कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्खी आणि सख्यानो? अहो म्हशींना पाणी पाजायला पण सगळे होते नव्हते तेवढे सगळे बॅलर मोकळे केले हे जावा जावांनी. काय म्हणावं राव, आजचा दिवस लय गडबडीचा होता बघा. अहो परत जायचं होतं राशन आणायला आणि माझं पहिल्यांदा मी गावाला राशन भेटणार होतं. जाता जाता थांबलो आमच्या मिनी फाट्यावर. एवढं सुधारलं वे आमचा मिनी फाटा. चायनीजचं पण दुकान झाले बघा नवीन नवीन. आणि रोड बघा एकदम मक्खन मलाई. आणि सगळ्यात भारी मिनी फाट्यावरनं पण आमचं घर बघा कसलं दिसतंय डोंगराच्या कुशीत एकदम टुमदार. गावचं गणित असं झालंय की दुपारच्या एक दोन वाजल्या की असं आभाळ भरून येतंय आणि हवा सुटते ना, म्हणून आम्ही पटापट गेलेलो. कारण का राशन भिजलं असतं ना आणि झालं तिकडं माझा पोपट. अहो माझा अंगठा लागला पण राशनच नाही भेटलं. बोलले अगोदरच घेतले आणि नंतर कारभाऱ्याला फोन केल्यावर कळालं की कारभाऱ्याने अगोदरच घेतलेलं. अहो गावाला आम्ही दोन महिने राहणार म्हणल्यावर राशन तर लागणार आणि त्यात पूजेसाठी तर लेस लागतं ना, म्हणून तांदूळ आम्हाला जरा जास्त घ्यायचे होते. पण काय करायचं, नशीब भेटलंच नाही आम्हाला. आणि परत येता येता सय्यदवाडीवर आम्हाला चक्कीवर ज्वारी डाळ टाकलेली ती पण घेतली आणि सईदवाडीच्या हॉटेलवरती गेलो. अहो तिथला ना ह्यो ज्यूस, पेरूचा ज्यूस आपल्या दक्षूचा फेवरेट आहे हो. मी पण एक बाटली घेतली आणि दक्षला पण घेतली.
तुला शेलकवाडीत भेटत नाही हा हे आणि एकच बॉक्स देतात ना त्यांना एकच.
लय भारी लागत होती, टेस्टी टेस्टी आपल्या दहा रुपयाच्या मानानं. आणि तिथं ना ते लिची लिची बोलतात ना, लिचीचा पण फ्लेवर होता, तो पण एक घेतला. अहो थंड पाण्याची बाटली पण भीती पण वाटत होती, कधी पण पाऊस हो म्हणून धोधो पडणार होता. आणि मला विशेष वाटलं कोर्नेटो आईस्क्रीम पण. मग काय माझा वेनिला फ्लेवर घेऊन टाकला ना. आणि बघतोय तर मावशीनं गरमागरम टोपलं भरून भजी काढली, मिरची भजी ती पण घेऊन टाकली. गेल्या घा घरी गेलो भाकरीभर दाबून खायची. आणि चायनीज फ्राईड राईस पण तर करायचं चाललेला. म्हणलं नंतर कधीतरी येऊ, सगळंच आजच्या दिवशी कशाला घ्यायचं. अहो आमच्या घरी फ्रीज नाही ना, म्हणून गाडीवरच जाता जाताना आईस्क्रीम टग खाल्लं. अहो परत घरी गेलो तर धो धो पावसाची सुरुवात झाली. व्हिडिओ काढायला काय जमलं नाही, पण कसलं बघा एकदम वातावरण निसर्ग झालंय. मग काय. आणि इकडं गरमीचा आपला मे महिन्याचा पाऊस कसा पण वाकडा तिडवा आडवा तिडवा पण येतो आणि हवा पण सुटते ना सुसाट. अहो चारी चौकटीतनं पाणी, इकडं पोतं लावायचं का तिकडं ठिकं लावायचं. पॅन्टा बिंटा होत्या ना होत्या तेवढ्या सगळ्या आडव्या लावल्या, तरी पण घरात पाणी शिरलेलं.
हे घेणार होती बघ. हे डायरेक्ट लावायला.
हं, घ्या.
आणि एक सफेद घेऊ.
हा.
कुठलं सफेद आहे?
चोरी केली मी ती पण परवानगी घेऊन. आवून जावच्या बागेतली ना चिनी गुलाबाची व्हरायटी तीन तीन होत्या, म्हणजे एक दोन होत्या, गुलाबी चिनी गुलाब आणि सफेदवाला. मग दोन प्रकारची घेतली आणि एक तिसरं कशाचं काही कळालं नाही झाड, ते पण उचललं. अहो नवीन घरासाठी हो, आतापासून थोडं म्हणजे पावसात जरा फुलतील का नाही झाडं, नाहीतर गरमीनं कोमजून जातील ना, म्हणून पाऊस पडत होता म्हणून घेतलं. आता आम्ही तिघं कार्टून होतो, त्यात जावची पुरगी, तिचं नाव बाली, लाडानं बाली बोलतात हो. मग आम्ही काय सरळ रस्त्यानं जातोय वी.
घराच्या पुढे सायकल लाव.
आईला खोल झाली ग. आमच्या वाडीतली जुनीच विहीर आहे, पण तिला नवीन म्हणजे बांधकाम नवीन केलेलं आहे. पाणी बघा एवढंसं आहे. अहो सगळ्या आंब्याखालची ना म्हणजे काल धोधो पाऊस नाही का पडला, त्यात वाकडी तिकडे हवा, त्यामुळे सगळे आंबे झडलेले होते. म्हणजे सगळे आंब्याचे झाडाचे प्र हेच झालेले आहे, आंबे झडूनच पडलेले आहेत. घरी आलो तर बघतोय तर आमच्या सेंटेकच्या टाक्या आलेल्या. अहो सेंटेकच्या टाक्याचं बोलतात ना, अहो दोन टाक्या घेतलेल्या आहेत आणि हजार हजार लिटरच्या आहेत. किती मोठे एकदम जम्बोशीर आहेत त्या. आडव्या घेतलेल्या आहेत, उभ्या नाही ठेवायच्या, आडव्यावाल्या आहेत त्या. आता ह्याचे किती रुपये मला नाही माहीत, मी काय विचारले नाही, पण दोन टाक्या आम्ही मागवलेल्या आहेत त्या. आता कशासाठी आलो आहे तर घरातली साफसफाई हळूहळू चालू करावी म्हटलं. सामान म्हणजे शिफ्ट करायचं आहे ना, म्हणजे बेडरूममध्ये सामान पडलेलं होतं ते बाहेर काढलं आणि लागलो आपलं कामाला. पहिलं तर झाडून घेतला माळा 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 बिळा आणि आता पुसून घ्यायचं आहे.
असं नाही, बंद करून
आणायचे, पुसून घ्यायचंय.
नाही देऊ का म्हणलं?
देताय का आई घरी? आमच्याकडे लाल माती जास्त आहे ना, आणि बाहेर पण असं रेती पडलेली ना, अजून असं अंगण असं बसवलेलं नाही, प्रॉपर अंगण नाही केलेलं आहे, त्यामुळं घरात माती लई येते. त्यामुळे ना सगळं कानाकोपरा झाडून मारला. आणि पप्पांनी बघा ना बादली आणली, फुटकी बांधलेली, सगळी गळत गळत परत बाहेर न्यावी लागली. खिडक्या बिडक्या सगळ्या आजच पुसायच्या होत्या. गावा मला एवढं वाटलं नव्हतं की माझी एवढी कंबर घायला येईल. पहिल्यांदा पुसलो, नवीन लादी असल्यामुळे ना पाणी ना असं सगळं क्लिअर पुसूनच नव्हतं निघत, एका जाग्यावर जमा होत होतं. अहो दोन तीन पाणी लाव पाण्याच्या बादल्या लागल्या मला लादी पुसून घ्यायला. आयुष्या गावात आज काय खरं नाही माझं.
भाव आहे ते आले.
आले का?
हम्म.
आणि कानपिचकी वगैरे सगळं ते आज करायचं असतं ना, ह्याचं लग्नाचं ज्वेलरी वगैरे.
हो. हा.
बोलता बोलता लागलीच देवघर पण पुसून घेतला. रेतीच तेवढी निघत होती, म्हणजे एकीकडं पाणी पसरलं का नाही, वतलं का की दुसरीकडंच जात होतं, त्यामुळे लय डबल डबल काम लागलेलं होतं. नशीब बाहेर ड्रम भरलेला होता म्हणून हलकं झालं. आणि काय हसत खेळत तर काम केलंच पाहिजे ना. मला माहीत होतं माझ्या ह्या कामाला दोन तीन तास तरी लागणारच होते. बादली बादलीनं पाणी न्यायचं, पुसायचं, काढायचं, वतायचं. आज काय खरंच होतं माझं. एकदा तर सगळं चकाचक करून झालेलं होतं, आता दुसरा माझा फेरा बाकी होता. बघूया कशी चमकत्या लादी, तशी तर आजची पण नवीनच वाटत्या.
ही टाकी असते.
तिकडे आडवी लावायला येईल. अशी आडवी करा. हा अशी आडवी, नाही नाही अशी फिरू, अशी उभीच आडवी. हा तशी. माझी धावपळ बघून आहे ना बाली पण मला काम करू लागली. अहो तिनं झाडू बिडू मारला आणि दोन चार बादल्या पाणी आणून दिल्या. कशासाठी तर पाण्यात खेळायला भेटावंसाठी. असं असतं बघा पोरांचं. अहो लागलीच म्हणलं झाडं पण लावून घ्यावी, कारण का हात पायाने आमचे कपडे पण खराब झालेले होते. आणि त्यात आपला दक्षू चिखलात आपटून आलेला. मुद्दा म्हणून मला सांगतोय, तो खेळत बसलेला ना मांडी घालून, म्हणून खोटं सांगतोय पडलो म्हणून.
कसुरी आहे का?
ना ते चिनी गुलाबचं रोपटं आहे ना, अक्क चाक्क माती सकट लावायचं होतं, म्हणजे ते सुकू नये आणि ते बादलीतनं निघतच नव्हतं आणि बादली कापता काही जमणार नव्हती, म्हणून असं उलटं करून आहे ना ठोकलं, म्हणजे मुळासकट निघल ना आणि मी हाही तसं लावेल. तिन्हीच्या तिन्ही झाडं आम्ही तशीच केली, अशी मुळासकट काढली आणि बाजूनं अशी माती त्याच्या लावली आणि एकतर फुलं आलेलंच होतं. आता उद्या बघूया उगवतं का नाही. बाकीचं म्हणालेलं दक्षू मी लावणार म्हणून.
थोडी थोडी थांब, त्याला भिजू दे, थोडंच भिजू दे. हम्म, बस.
मी ना लय विचार केलाय, म्हणजे लय वेळ अनुभवलंय की मी जेव्हा झाड लावते ना ते झाड माझ्या हातातून उगवतच नाही, माझे भौतिक झाड आहे ना मरून जातात, काय माहीत का असं होतं. पण आता ना दक्षूच्या हातनं तिघांच्या पण हातनं लावले, बघूया कोणाकोणाच्या हातचं झाड उगवते म्हणून. माती कमी पडली म्हणून पुढच्या ढिगारातनं परत आणली. छोटंसं रोपटं आहे ते दक्षूचं आहे आणि मोठंवालं माझं आहे. लय भारी भारी दिसत होतं. आता तिसऱ्या रोपट्याला कुठलं फुल येते बघूया. झाले काय मंडळी, बाहेर पडतोय धो धो हाऊस पाऊस, हाऊस नाही पाऊस. आणि मी बसले जुन्या नवीन घरामध्ये, काय सगळं चुकतंयच आज माझं. मी नवीन घरामध्ये बसले आणि इथं काहीच सामान नाही, त्यामुळे माझा आज आहे ना आवाज आहे ना लय घुमतोय, त्यामुळे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या बरं का. माझ्या आवाजाला घुमतोय लय जबरदस्त. आता दरवाजा तर तुम्ही मागच्या वेळेला बघितलंय की लावायचं चाललेला, आता बघा फिनिशिंग बिनिशिंग सगळं केलंय. आणि मी नाही ना दरवाजाची चौकट तुम्हाला दाखवते, गणपती बाप्पा लावलेले आणि ना पॉलिश करून दिलाय, म्हणजे एक आंबा कलरमध्ये पॉलिश करतात आणि चॉकलेटी कलरमध्ये पॉलिश करतात. हे सांगितलेलं आमच्या घरच्यांनी चॉकलेटी कलरमध्ये पॉलिश करायला. गजलक्ष्मी पण आहे खालच्या बाजूला. आणि हे चिन्ह कशाचे माहिती आहे मला, वाटते फक्त डिझाईन आहे, पण काय जबरदस्त फिनिशिंग केले बघा ना. आणि दरवाजा बाहेरच्या बाजूने जेवढा सुंदर आहे ना, म्हणजे शुभ लाभा आणि स्वस्तिक, तेवढाच आतल्या बाजूनं पण मस्त त्याची फिनिशिंग केलेलं आहे. आणि सगळ्यात भारी आणि महत्त्वाची गोष्ट, घरातनं बाहेर निघाल्या गेले निघाल्या निघाल्या बघा ना कसला भारी डोंगर दिसतोय, एकदम साजेरा साजेरा, जबरदस्त वाटेल ना.
मी हसलो. कसला?
लावली थांब आता, इथनं इथनं ना थांब, दिसत नाही. तू नाही दिसत आहे इथून. अरे दिसतेस, <laughs> दक्ष पण दिसतोय. <laughs> दक्ष का झाला कसं की ना बाहेरच्या बाजूने दिसलं नाही पाहिजे ना, काहीतरी गणित चुकलंय वाटतं मिस्त्रीवाल्याचं, का चुकीची खिडकी लावली आहे का काय. आता पटापट दरवाजा लावला आणि घरी चाललो तर ना ती नाही का आमची पडीक शाळा, जिथं मला जायला भीती वाटते, बाली जबरदस्तीनं घेऊन गेली. बोलताय कशाला घाबरताय, चला तुम्हाला ग शाळा आतनं दाखवतो. बघा ना भीती तर वाटत होती, पण भेत भेत हळूहळू पुढं सरकली. पण जशी पुढं सरकत गेली ना तशी मला ती शाळा आवडायला लागली. म्हणजे इथं किती लहान मुलं खेळून गेले असतील. बघा आमच्या कुंभोडेवाडीचं पण नाव लिहिलेलं आहे. मी पण लागली झोक्यावर बसली. अहो तो पाक गंजलेला झोका कधी पण हुकातनं म्हणजे निघून तुटू शकतो. म्हणलं आपटलं बिपटलं तर काही खरं नाही, पण असतं ना आपल्या मनामध्ये कुठंतरी एक छोटंसं बाळ असतं का नाही, राहवलं नाही मला. आणि मी शेवटी बसले, दोनच मिनटं बसली पण मी बसले.
अगं बुड खा, बुड चालत. नको, दक्षटीवर नको, चपलावर नाही.
लय भारी वाटलं पोरांवर खेळून खेळून. लय वर्षानंतर अशी झे असं ग- घसरगुंडीवर नाही बसलो बाबा, ते घसरगुंडी पाक गंजलेली, या दोघांनाच ओरडले मी, पण झोक्यावर बसून लय भारी आणि सीसोवर तर लय मज्जा आली.
हळू ये हळू. आंबे पडणार.
अर्धा तास आम्ही काहीतरी खेळलो.
आंब्याने आंबे पाडणे.
आपल्या दक्ष बरोबर आज मला असं वाटत होतं मी पण लहान झाले. आज लय मज्जा आली. अहो घरी आलो तर पप्पा आहे ना संध्याकाळच्या कालवणासाठी शेवग्याच्या शेंगा तोडत होत्या आणि मला आज असं वाटलं की लहानपणी आहे ना घरी जाताना मी कधी सरळ रस्त्यानं घरी नाही गेली, गल्ली गल्ली बोळा बोळातनं जायचो. तसंच आज आम्ही आंबे पाडत पाडत घरी आलेलो. मग काय विषय संपला ना मग.